नमस्कार, आज आपण गवारीची भाजी बनवणार आहोत टिफिनसाठी. खूपच कमी वेळात बनणारी आपली झटकीपट गवारीची भाजी आहे. त्याच्यासाठी गवार घेतली, एक बटाटा कापून घेतला आहे आणि आपण एक वाटण करणार आहे. त्यासाठी कांदा, टमाटर, लसूण, आलं आणि थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. त्याचं आपण अर्धवट वाटण करायचं, एकदम जाड पण नाही पातळ पण नाही. आता आपण एक कुकर घेणार आहे, कुकरमध्ये गवारीची भाजी बनवणार आहोत. तर त्याच्यात 2 चमचे तेल घेतलेले आहेत. तेल गरम झाले की गवार आणि बटाटा 2 ते 3 मिनिटासाठी छान भाजून घ्यायचं तेलात, कारण गवारीला थोडासा उग्र वास असतो, तर ती तेलात भाजली का नाही तर ती छान लागते. तर 2 ते 3 मिनटं बटाटा आणि गवार आपण दोन्ही संगच भाजून घेणार आहे. सकाळी घाई गडबड असते आपल्याला टिफिनसाठी, तर ही झटकीपट बनणारी आपली कुकरमध्ये भाजी आहे, ती आपण टिफिनसाठी खूपच कमी वेळात बनवू शकतो. फक्त गवार मोडायची असते, ती रात्रीच मोडून ठेवायची स्वच्छ, आणि सकाळी एक बटाटा कापायचा आणि त्यात मिक्स करायचा, छान लागते भाजी. तर गवार आपण 2 ते 3 मिनटं अशीच तेलात परतून घेणार आहे. आणि आपण वाटणसुद्धा रेडी करून ठेवले, एकदम पेस्ट नाही करायची, आबडधोबडच त्याला बारीक करायचे. तर आता आपण छान गवार आणि बटाटा तेलात भाजून घेणार आहे. कमीत कमी 2 ते 3 मिनटं छान भाजून घ्यायची. तर गवार छान अशी भाजली गेली, बघू शकता तिचा कलर कसा चेंज झालेला आहे. आता तिला आपण एका डिशमध्ये काढून घेऊ आणि त्याच कुकरमध्ये थोडंसं तेल टाकून घेऊ. तेल छान गरम झालं की आपण त्याच्यात 1 चमचा मोहरी टाकायची. मोहरी छान तडतडली की त्याच्यात आपण 1 चमचा जिरे टाकून घेऊ. तर मोहरी आणि जिरे छान तडतडल्यात, आता भाजले गेल्यात. आता आपण टमाटर, कांदा, हिरवी मिरची, कोथिंबीर, आलं, लसूण आबडधोबड मिक्सरमधून बारीक केलेलं आहे. बघू शकता एकदम बारीक पेस्टसुद्धा नाही आहे. तर ती तेलात छान भाजून घ्यायची. आता तर कांदा आणि टमाटर छान भाजायचा, म्हणजे भाजीला छान अशी चव येते. छान अशी सकाळ सकाळी घाई गडबड असते आणि घाई गडबडीमध्ये अशी कुकरला भाजी लावली आणि त्याच्या बाजूच्या गॅसवर चपात्या केल्या तर झटकीपट आपला कुकर पण होतोय आणि चपात्या पण होत्यात. आणि कुकरला फक्त आपल्याला 2च शिटी करायची, 2 शिटीमध्ये छान बटाटा शिजला जातो. तर छान असं तेल सुटलेलं आहे, कांदा आता छान भाजत आलेला आहे. तर आता थोडंसं पाणी टाकू, म्हणजे अजून 2 ते 3 मिनटं आपण त्याला भाजून घ्यायचं आहे. खाली करपल म्हणून थोडंसं पाणी टाकलेलं आहे, म्हणजे करपणार नाही. तर 2 ते 3 मिनटानंतर बघू शकता छान तेल सुटलेलं आहे, म्हणजे कांदा आणि टमाटर छान असा परतून रेडी झालेला आहे. आता आपण त्याच्यात मसाले करायला घेऊ. तर मसाल्यामध्ये आपण लाल तिखट, हळद, मीठ, धना पावडर, जिरा पावडर सर्व घेतलेले आहे चवीनुसार. आता ती खाली लागू नये म्हणून त्याच्यात थोडंसं पाणी टाकून घेऊ आणि छान मसाला तेल सुटेपर्यंत मसाला भाजायचा आहे. आणि अशी एकदा झणझणीत भाजी करून बघा. कोण पाहुणे जरी घरी आले ना तर तुम्ही झटकीपट अशी भाजी करू शकता आणि खूपच चविष्ट आहे आणि खूप छान लागते. तर छान मसाला भाजून झाला आहे, बघू शकता तेल सुटले त्याला. तर असं तेल सुटेपर्यंत मसाला भाजायचा. तुम्ही जेवढा मसाला भाजाल ना चांगला तेवढीच तुमची भाजी चविष्ट होणार. आता मसाला छान भाजून झाला आहे. जी गवार आणि बटाटा आपण तेलात भाजून ठेवला होता ती त्याच्यात टाकून घेऊ. आणि भाकरीसोबत तर गवारीची भाजी खूपच छान लागते. आता छान असं मसाल्यामध्ये मिक्स करून घेऊ, कारण बटाटा आणि गवार आपण ऑलरेडी भाजलेली आहे, मसालासुद्धा छान भाजलेला आहे, म्हणून जास्त काय त्याला आपल्याला भाजायचं नाही आहे. आता छान फक्त मिक्स करून घ्यायचं आहे. तर छान अशी मिक्स झालेली आहे. आता कुकर आहे म्हणून कुकरमध्ये थोडं पाणी तर पाहिजे, म्हणून आपण त्याच्यात अर्ध्या ग्लासपेक्षा थोडंसं कमीच पाणी वापरणार आहे. तर छान असं मिक्स झालेलं आहे. आता अर्धा ग्लास पाणी नाही आहे, त्याच्यापेक्षा थोडंसं कमीच पाणी घेतलेलं आहे. आता त्याला व्यवस्थित मिक्स करून घेऊ, कारण आपण टिफिनसाठी भाजी बनवत आहोत. तर टिफिनसाठी पातळ भाजी आपण एवढी करत नाही, लपतबीच भाजी छान लागते. आता त्याच्यात थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊ. कोथिंबीर टाकून एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊ. तर छान अशी मिक्स झालेली आहे. आता कुकरला झाकण लावून 2 शिट्या करायच्या आहेत. दुसरी शिटी झाली की गॅस बंद करायचा.
आता 2 शिट्या झाल्यात, कुकरसुद्धा थंड झालेला आहे. आता आपण झाकण उघडून बघून घेऊ. तर छान अशी झणझणीत आपली गवारीची भाजी रेडी झालेली आहे. तर बघू शकता किती छान असं थोडासा रस्सा आहे, तेवढा तर चालतोच, कारण बटाटा असल्यामुळे. आणि बटाटासुद्धा छान असा शिजला आहे, लगेच तुटतोय बघू शकता. म्हणून बारीक चकत्या करायच्या नाही बटाट्याच्या, अशा मोठ्याच फोडी ठेवायच्या. तर रेडी झाली आपली गवारीची भाजी. कसा वाटला व्हिडिओ कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. धन्यवाद.